नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की सुनीता म्हणजे मालिनीची लहानपणीची मैत्रीण आता तिला सत्य सांगते की काव्याचं लग्न अगोदर अफेअर होतं, बॉयफ्रेंड होतं आणि मी त्यालाच पार्थ समजत होते, पण मात्र माझा गैरसमज झाला, तुझ्या सुनेचं लग्नानंतरही अफेअर आहे. त्यानंतर मात्र आता मालिनी चांगली रागवते आणि ती काव्याला जाब विचारत असते. तर इकडे काव्या खूप घाबरते आणि आपल्या अफेअर म्हणजे जीवाबद्दल कसं सांगायचं याचाच ते विचार करते. मालिनीचा ओरडण्याचा आवाज ऐकून पार्थही रूममध्ये येतो आणि त्यालाही घडलेला सगळा प्रकार समजतो. त्यावेळेस पार्थ मात्र आता म्हणतो की नाही काकू, तुमचा काहीतरी गैरसमज झाला असेल. त्यावेळेस सुनीता म्हणते की नाही, ज्या प्रकारे काव्या त्या मुलाशी बोलत होती तो तिचा बॉयफ्रेंडच होता आणि पार्थ बाळा, मी काय लहान नाही, मला गैरसमज व्हायला, सगळ्या चांगल्या वाईट गोष्टी मला कळतात. तर इकडे पार्थ आता काव्याला बोलत असतो की असे गप्प का बसलात, सांगा सगळ्यांना काय खरं आहे ते. मालिनी पार्थला म्हणते की अरे काय सगळ्यांना सांगेल ती, तिचं शांत बसण्यास आपल्याला सगळं काही सांगून जाते. तर मित्रांनो, आता मालिकेत पुढे काय होईल सगळं पाहणं रंजक आहे, पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.